नमस्कार आशाताईंनो, सर्व आशाताईचे माझ्या यूट्यूब चॅनल Kalpana ' Vlogsमध्ये अगदी मनापासून स्वागत आहे. तर तुम्ही बघत आहे की मी गोल्डन कार्ड काढत आहे, आयुष्यमान भारतची eKYC करत आहे. तर जेव्हा आपण स्वतः करू ही तर आपल्याला कळणार, आपण कोणाकडूनही करून घेऊ तर आपल्याला समजणार नाही, पण आपण जे गोष्ट आपल्याला स्वतः शिकणार आपण तेव्हा आपण स्वतः करू. तर अगदी सोप्या पद्धतीमध्ये तुम्हाला मी अगदी तुम्ही 5 मिनिटात करू शकणार एवढ्या सोप्या पद्धतीमध्ये तुम्हाला मी eKYC कसे करायचे ते सांगणार आहे. तर यासाठी तुम्हाला काहीही करायचे नाही आहे, फक्त ॲप घ्यायचा आहे आणि आपल्याच मोबाईलमध्ये आपण स्वतः तुम्ही करू शकणार आहे आपल्या लाभार्थीची, आणि आपले जे टार्गेट आहे ते आपले कंप्लीट होणार आहे. कारण मार्च एंडिंग असल्यामुळे वरून दबाव येत आहे की गोल्डन कार्ड जे राहिलेले आहे तर ते तुम्ही पूर्ण करा, त्याच्याशिवाय तुमचा पेमेंटसुद्धा निघणार नाही आणि तुमचं जे वाढीव मानधन आहे ते सुद्धा तुम्हाला मिळणार नाही. तर याच्यामुळे सगळीकडे आमच्याकडे दर दिवस संध्याकाळी सुद्धा रात्रीसुद्धा गोल्डन कार्ड काढणे सुरू आहे. तर सर्वात आधी आपल्याला प्ले स्टोअरवरून हे ॲप घ्यायचं आहे, आयुष्यमान भारत गोल्डन कार्ड कसे काढायचे किंवा आयुष्यमान भारतची eKYC कशी करायची. तर हे आपल्याला ॲप घ्यायचा आहे प्ले स्टोअरवरून 3.2 वर्षनवाला. त्याच्यानंतर त्याच्या ॲप घेतल्यानंतर हे आपल्या स्क्रीनवर, मोबाईलच्या स्क्रीनवर हे पेज ओपन होईल. तर इथे आपण लॉग इन करायचं आहे. लॉग इन केल्यानंतर आपल्या मोबाईलच्या स्क्रीनवर समोरचं पेज ओपन होणार. हे बघा, या पद्धतीने अशा प्रकारे आपल्याला हे दिसेल. तर इथे आपल्याला ऑपरेटर म्हणून नाही करायचं आहे, तर आपल्याला बेनिफिशरी म्हणून करायचं आहे. तर बेनिफिशरीवर क्लिक केल्यानंतर इथे आपल्याला एक कॅप्चा दिसणार. हा जो कॅप्चा दिसत आहे हा आपल्याला इथे फिल करायचा आहे जशाचा तसा. तर इथे आपल्याला बिलकुल अजिबात गडबड करायची नाही आहे. ते स्मॉल कॅपिटलमध्ये नसते, स्मॉल लेटरमध्ये तो कॅप्चा असतो, तर तो जसाचा तसा फिल करायचा आहे. आणि ही जी मधली रेष आहे त्याच्यामुळे ते अक्षर जे आपल्याला लवकर समजत नाही. RNC CD, सीचं कधी डी होईल, तर हे असं अगदी बघून व्यवस्थित करायचं आहे आपल्याला. हा कॅप्चा जरी चुकला तरी तुम्ही परत तो फिल करू शकता. परत एकदा चुकला आपला की तो दुसरा येतो, मग तो दुसरा आला की आपल्याला तो दुसरा टाकायचा असतो. तर इथे चुकलं तरी तुमचं काही हरकत नाही, तुम्ही परत दुसरा कॅप्चा आल्यानंतर तो व्यवस्थित टाकायचा. तर इथे हा कॅप्चा टाकून झाल्यानंतर इथे आपला मोबाईल नंबर टाकायचा. इथे आपलाच मोबाईल नंबर टाकायचा, कारण बेनिफिशरी म्हणून आपण लाभार्थ्याचे eKYC करणार आहोत. तर इथे आपला मोबाईल नंबर टाकायचा, कारण यावर OTP येणार आणि तो OTP आपल्याला इथे खाली व्हेरीफाय केल्यानंतर फिल करायचा आहे. तर इथे आपला मोबाईल नंबर टाकून घ्यायचा. मोबाईल नंबर पूर्ण टाकल्यानंतर इथे त्याच्या बाजूला एक व्हेरीफाय म्हणून लिहिलेलं येईल. इथे व्हेरीफायवर आपण क्लिक करायचं आहे. बघा, मी व्हेरीफायवर क्लिक केल्यानंतर प्रोसेस होणार आणि त्याच्यानंतर इथे एक हिरव्या रंगाची राईट अशी खूण येणार. तर ती खूण आल्यानंतर आपल्याला लगेच OTP येतो आणि ही बघा इथं दिसत आहे हिरव्या रंगाची खूण आली, प्रोसेस सुरू आहे आणि मग आपल्याला OTP येतो. हे बघा हिरव्या रंगाची खूण इथे दिसत आहे व्हेरीफायवर क्लिक केल्यानंतर आणि इथे OTP पण आलेला आहे. तर हा जो OTP आहे हा जशाच तसा इथे आपण टाकून घ्यायचा OTP, तो पण अगदी बरोबर टाकून घ्यायचा, कारण इथे OTP जेव्हा येतो तर आपल्या स्क्रीनवर मेसेज येतो आणि तो OTP आपण इथे टाकून घ्यायचा आहे. कोणाच्या मोबाईलवर असं या ठिकाणी दिसते किंवा कोणाच्या मोबाईलवर आपल्याला असं स्क्रोल करून तो बघून घ्यावा लागतो. तर इथे माझ्या इथे स्क्रीनवर दिसत आहे, तर तो मी OTP इथे टाकून घेतला आहे व्यवस्थित. आणि त्यानंतर परत एक कॅप्चा येईल, तो कॅप्चा आपल्याला परत जशाचा तसा इथे फिल करायचा आहे. हा कॅप्चा टाकताना जरी चुकला तरी परत दुसरा कॅप्चा येतो आणि तो सुद्धा आपल्याला परत व्यवस्थित टाकून घ्यायचा आहे. तर इथे सुद्धा कोणतीच घाई करायची नाही, गडबड करायची नाही, अगदी शांततेने हा जो कॅप्चा आहे तो व्यवस्थित बघून टाकायचा आहे. अगदी सोपी पद्धत आहे आशाताईंनो, तुम्ही लवकर 10 मिनिटात शिकू शकता. ज्यांना असं अडचण वाटते की आपण काढू शकणार नाही, आपण करू शकणार नाही, माझ्याकडून होत नाही, तर हे तुम्हाला ही अडचण बिलकुल येणार नाही. तुम्ही दुसऱ्यांकडून करून घ्यायची गरज नाही तुम्हाला, तुम्ही स्वतः करू शकता. तर ह्या कॅप्चा टाकल्यानंतर इथे लॉगिंग दिसेल, त्या लॉगिंगवर आपल्याला क्लिक करायचं आहे. परत एकदा सांगते तुम्हाला की इथे आपल्याला OTP टाकून घ्यायचा आहे. OTP टाकल्यानंतर OTP जेव्हा आपण व्यवस्थित फिल करतो तेव्हा इथे मग आपल्याला खाली जो कॅप्चा आहे तो पण सुद्धा व्यवस्थित फिल करायचा आहे. हे अगदी एकदम सोपी पद्धत आहे आणि तुम्ही जर तुमची जर शिकायची इच्छा असेल की नाही बा मला पण शिकायचं आहे, कारण आता काय आहे की आपल्याला ऑनलाईन कामं समोर समोर शिकाच लागणार आहे आणि करावेच लागणार आहे, कारण ती काळाची गरज आहे. आपण जर नाही नाही करत, मला येत नाही असं म्हणत राहिलं तर आपल्याला काहीच येणार नाही, पण आपण जर प्रयत्न केला तर आपण करू शकतो ना, आपण शिकू शकतो. तर ही खूप सोपी पद्धत आहे, कोणी पण करू शकता. अगदी कमी शिकलेल्या आपल्या ज्या काही आशाताई आहेत काही कमी शिकलेल्या नाही कळत त्यांना, पण त्यांनी जर प्रयत्न केला तर त्या पण हे eKYC जी आहे आयुष्यमान भारतची ते तुम्ही करू शकता. तर इथे आपला हा जो कॅप्चा आहे तो व्यवस्थित टाकून घेतला आहे आणि इथे लॉगिंगवर क्लिक करायचं. लॉगिंगवर क्लिक केल्यानंतर प्रोसेस सुरू होते आणि प्रोसेस सुरू झाल्यानंतर आपल्या मोबाईलच्या स्क्रीनवर एक नवीन पेज ओपन होतो. तो पेज ओपन झाल्यानंतर आपल्याला तिथे काही माहिती भरून घ्यायची आहे. थोडा वेळ लागेल पेज ओपन व्हायला.
हे बघा, या प्रकारे इथे हे पेज ओपन झालेलं आहे आणि इथे यानंतर इथे स्कीमवर आपल्याला क्लिक करायचं आहे. हे बघा, स्कीमवर क्लिक केलं मी. त्यानंतर स्कीमवर क्लिक केल्यानंतर इथे एक पेज ओपन होईल. इथे आपल्याला हे बघा नावं दिसत आहेत. तर आपली स्कीम आहे PMJAY, तर त्यावर आपल्याला क्लिक करायचं आहे. त्यावर क्लिक केल्यानंतर इथे आपल्याला स्टेटवर क्लिक करायचं आहे. स्टेटवर क्लिक केल्यानंतर इथे आपल्याला सर्व स्टेटचे नावं दिसेल. तर आपला महाराष्ट्र कुठे आहे ते बघायचं आणि महाराष्ट्रावर क्लिक करायचं. हे बघा, महाराष्ट्रावर क्लिक केलं मी. तर महाराष्ट्रावर क्लिक केल्यानंतर प्रोसेस सुरू झालेली आहे आणि त्यानंतर आपला तिथे महाराष्ट्र दिसत आहे. आता परत सबस्कीमवर आपल्याला क्लिक करायचं आहे. इथे क्लिक केल्यानंतर हे बघा, आपल्याला सबस्कीम दिसते PMJAY MJPJAY, यावर आपल्याला क्लिक करायचं आहे. ही झाली आपली सबस्कीम. त्याच्यानंतर आपल्याला परत प्रोसेस सुरू झालेली आहे. त्याच्यानंतर सर्च बायवर क्लिक करायचं आहे. सर्च बायवर क्लिक केल्यानंतर इथे आपल्याला तीन ऑप्शन दिसत आहे. तर यापैकी आपल्याला मधातलं जे आहे आधार नंबर, त्याच्यावर क्लिक करायचं आहे, कारण आधार नंबरनेच आपण सर्च करणार आहोत. तर सर्च बायवर आधार नंबर टाकल्यानंतर इथे आता आपल्याला डिस्ट्रिक्ट टाकायचा आहे. डिस्ट्रिक्ट टाकल्यानंतर इथे आपल्याला आधार नंबर टाकायचा आहे. इथे आधार नंबरवर क्लिक करायचा आणि तिथे लाभार्थ्याचा जो 12 अंकी आधार नंबर आहे तो आपल्याला तिथे टाकून घ्यायचा आहे, कारण त्याच नंबरने आपण लाभार्थ्याची जी माहिती आहे ती आपण सर्च करणार आहोत की लाभार्थ्याचा कुटुंबातील कोणाच्याही एकाचा आधार नंबर टाकून ही माहिती आपण सर्च करू शकतो की कुटुंबातील किती लोकांचा eKYC झाला आहे, कोणाचं राहिलं आहे आणि कोणाचं होणार नाही आहे, हे सुद्धा आपल्याला सगळी माहिती इथे मिळणार आहे एका कुटुंबातील कोणत्याही एका व्यक्तीचा आधार नंबर टाकल्यानंतर. तर इथे आपण घरातील कोण्याही एका व्यक्तीचा आधार नंबर टाकायचा आणि तो आधार नंबर टाकल्यानंतर त्या कुटुंबातील आपल्याला सगळी माहिती मिळणार आहे. तर इथे आपण आधार नंबर 12 अंकी जो व्यवस्थित टाकून घ्यायचा आहे, कारण इथे सुद्धा आपला एक जरी अंक इकडे तिकडे झाला तर दुसऱ्याच कुटुंबाची माहिती आपल्याला मिळेल. इथे आपला आधार नंबर टाकून झाल्यानंतर इथे परत एक कॅप्चा आहे तो आपल्याला फिल करायचा आहे आणि तो सुद्धा आपला कॅप्चा व्यवस्थित फिल करायचा, कारण कॅप्चा आपण जेव्हा आपण फिल करणार आहोत तर त्याचे अक्षर जे आहे ते सुरुवातीपासून शेवटपर्यंत अगदी व्यवस्थित टाकले पाहिजे, नाहीतर म्हणजे एक जरी आकडा इकडे तिकडे झाला तर ते परत आपल्याला दुसरा कॅप्चा येतो आणि तो तसाच फिल करायचा आहे. तर कॅप्चा फिल करताना ही चूक होऊ शकते आपली, तर यावेळी घाबरायचं नाही, कारण आपल्याला 3 ठिकाणी कॅप्चा आपल्याला फिल करायचा आहे. तर कॅप्चा फिल करताना ही चूक होणारच, कारण प्रत्येकाची होते. यासाठी होते की इथे जे आकडे दिलेले असतात ना ते आपल्याला एकदम व्यवस्थित ओळखायला येत नाही ते, कारण एका जवळजवळ असे लागलेले आहेत आणि त्याच्यावर अशी रेष पण दिलेली आहे कधी मधात खाली. तर तो कॅप्चा फिल केल्यानंतर मग इथे सर्चवर आपण क्लिक करायचं. इथे निळ्या अक्षरामध्ये जे सर्च दिसत आहे त्याच्यावर आपल्याला क्लिक करायचं आहे. इथे सर्चमध्ये क्लिक केल्यानंतर, सर्चवर क्लिक केल्यानंतर त्या कुटुंबाची पूर्ण माहिती आपल्याला इथे दिसणार आहे. आता इथे बघा प्रोसेस सुरू झालेली आहे, तर थोडा वेळ लागेल प्रोसेसला. हे बघा लगेच इथे आपल्याला त्या कुटुंबाची माहिती दिसायला लागली आहे की त्या कुटुंबामध्ये किती लोकं आहे आणि कोणाची eKYC झालेली आहे. तिथे जर आपल्याला हिरव्या रंगात जर नाव दिसत असेल तर त्यांची eKYC झालेली आहे आणि त्यांचं कार्ड आपल्याला डाउनलोड करायचं आहे. डाउनलोड कार्ड असेल ना इकडे लिहिलेलं, तर त्यांचं eKYC झालेलं आहे. आता हे बघा, हे इथे दोन नावं जे आहे हे लाल रंगात दाखवत आहे आणि यांची eKYC होऊ शकत नाही, कारण यांच्या नावामध्ये जेव्हा आधारमध्ये कुठलं तरी एक नाव चुकीचं असेल किंवा त्यांचं अपडेट व्हायचं असेल तर हे असं ते लाल अक्षरामध्ये दिसते आणि हे आधार कार्ड त्यांना अपडेट करायला सांगायचं आहे, त्याच्याशिवाय त्यांचं eKYC होत नाही. तर हे असं हे ज्या लाल अक्षरात आहे त्यांची eKYC होत नाही. आणि त्याच्यानंतर मग असते एक रंग, केशरी रंग. तर केशरी रंगाचा आपल्याला KYC करता येते. तर त्या केसरी रंगाच्या नावासमोर do eKYC लिहिलेलं असते, तर त्याच्यावर आपण नंतर क्लिक करायचं. इथे दिसेलच तुम्हाला स्क्रीनवर. तर हे बघा, हे जे आहे केशरी रंग दिसत आहे, यांचं KYC व्हायचं आहे. तिथे do eKYC आहे, इथे आपण क्लिक करायचं. त्याच्यावर क्लिक केल्यानंतर बघा समोरचं पेज ओपन होते. तर इथे बघा हे 4 ऑप्शन दिलेले आहे. तर याच्यापैकी सर्वात सोपं आहे फेस ऑथेंटिक. त्याच्यावर क्लिक केल्यानंतर इथे तुम्हाला व्हेरीफायवर क्लिक करायचं आहे. हे परत एकदा ओपन झालं. तर इथे do eKYCवर आपल्याला क्लिक करायचं आहे. Do eKYCवर क्लिक केल्यानंतर समोरचं पेज ओपन होणार.
पेज ओपन झाल्यानंतर सर्वात सोपी पद्धत आहे फेस ऑथेंटिक. हे तीनही याच्यावर आपल्याला क्लिक नाही करायचं आहे. फेस ऑथेंटिकवर क्लिक केल्यानंतर इथे व्हेरीफाय दिसत आहे तुम्हाला, या व्हेरीफायवर तुम्हाला क्लिक करायचं आहे. व्हेरीफायवर क्लिक केल्यानंतर हे तुम्हाला अशी माहिती दिसेल. तर स्क्रीन अशी वरवर स्क्रोल करायची, त्याच्यानंतर तुम्हाला एक डब्बा दिसेल, तर त्या डब्यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. तिथे क्लिक केल्यानंतर अलाउचं बटन जे आहे ते तुमच्या स्क्रीनवर निळ्या अक्षरामध्ये असं दिसेल. हे बघा, इथे त्या डब्यावर क्लिक केल्यानंतर इथे अलाव दिसत आहे तुम्हाला, तर या अलाववर तुम्हाला क्लिक करायचं आहे. अलाववर क्लिक केल्यानंतर तुम्हाला OTP येणार आणि जो वेब कॅमेरा असतो मोबाईलमधला तो कॅमेरा ओपन होणार. बघा, इथे अलाव दिसत आहे, त्या अलाववर आपल्याला क्लिक करायचं आहे. या अलाववर क्लिक करा. अलाववर क्लिक केल्यानंतर इथे OTP येणार आणि OTP आल्यानंतर इथे वेब कॅमेरा सुरू. हे बघा, OTP आला आहे, पण आपल्याला OTP नाही फिल करायचा आहे. आधी इथे आता आपला वेब कॅमेरा सुरू होणार. हा कॅमेरा इथे वेब कॅमेरा सुरू झालेला आहे. त्याची जे समोरची जी फ्रंट कॅमेरा आहे तो आपण बंद करायचा आणि मागचा कॅमेरा त्याचा सुरू करायचा, जेणेकरून जो लाभार्थी आहे त्याचा आपल्याला फोटो घेता आला पाहिजे. तर इथे फोटो घेताना जोपर्यंत हे जे लाल दिसत आहे हे हिरवं होत नाही तोपर्यंत त्या लाभार्थ्याचा फोटो घेतला जात नाही. आणि त्या लाभार्थ्याला सांगायचं की त्याने डोळे चालू बंद करायचे आहे. डोळे चालू बंद करणे म्हणजे आपण जिवंत व्यक्तीचा फोटो घेत आहे, त्याचं एक मिनिंग आहे. त्याच्यामुळे इथे आपण त्या लाभार्थ्याला सांगायचं की डोळे चालू बंद चालू बंद कर, म्हणजे तो जो रंग आहे त्या गोलाचा रंग जो आहे तो हिरवा होतो. जोपर्यंत ते व्यवस्थित घेतल्या जात नाही तर त्याचा रंग बदलत नाही, त्याचा रंग लालच असतो. आणि जेव्हा तो कॅमेरा तो फोटो व्यवस्थित घेतो तेव्हा त्याचा रंग हिरवा होतो, हिरवा लाल हिरवा लाल असा होतो. आणि मग आपल्याला त्याचा फोटो घेतल्यानंतर एक मेसेज येतो. तर इथे घ्यायला थोडा वेळ लागत आहे, कारण की ती मुलगी जी आहे ती डोळे चालूच बंद चालू बंद करत नव्हती व्यवस्थित, इकडे तिकडे बघत होती आणि ते कॅमेरा जो आहे तर तो कॅमेरा तिचे डोळे जे आहे तो घेत नव्हता, त्याच्यामुळे थोडा वेळ लागला घ्यायला. आणि हे जर झालं नाही तर घाबरायचं नाही, तुम्हाला परत मेसेज येतो, परत तुम्हाला व्हेरीफायवर क्लिक करायचं. व्हेरीफायवर क्लिक केल्यानंतर परत मग त्या डब्यावर क्लिक करायचं. डब्यावर क्लिक केल्यानंतर अलाववर क्लिक करायचं. अलाववर क्लिक केल्यानंतर परत तुम्हाला वेब कॅमेरा सुरू होतो तुमचा. आणि वेब कॅमेरा सुरू झाल्यानंतर हे बघा, हिरवं दिसत आहे तुम्हाला गोल, तो हिरवा गोल दिसत आहे म्हणजे तिचा फोटो त्या वेब कॅमेऱ्याने व्यवस्थित घेतला आहे. आणि आता इथे हे मेसेज आलेला आहे की तुमचा जो हे आहे ते घेतलेलं आहे, सक्सेस झालेला आहे. आणि इथे आता OTP ही मी टाकत आहे. जो OTP आला होता आपल्याला तो OTP इथे आपण टाकून घ्यायचा आहे. आणि हा OTP टाकल्यानंतर एक आपल्याला हिरवा जो मेसेज येतो तो मेसेज आल्यानंतर आपले अजून परत आपली प्रोसेस सुरू होते. तर इथे प्रोसेस सुरू आहे. बघा, इथे प्रोसेस सुरू झाल्यानंतर इथे एक कॅमेरा परत एक ओपन झालेला आहे. तर या कॅमेरावर आपल्याला कॅमेरा आहे, इथे ह्या गोलावर एक कॅमेरा आहे, तिथं कॅमेरावर क्लिक करायचं, नंतर अलाववर क्लिक करायचं. अलाववर क्लिक केल्यानंतर परत इथे आपला साधा कॅमेरा ओपन होणार आणि या साध्या कॅमेरेने आपल्याला त्या लाभार्थ्याचा फोटो घ्यायचा आहे. तर इथे लाभार्थ्याला डोळे चालू बंद करायला नाही सांगायचे आहे, फक्त साधा फोटो घ्यायचा आहे आपल्याला इथे लाभार्थ्याचा. जो फोटो आपण इथे घेऊ तोच फोटो त्या लाभार्थ्याचा जेव्हा गोल्डन कार्ड बनवून येईल तर त्या गोल्डन कार्डवर तोच फोटो त्या लाभार्थ्याचा राहणार आहे. तर इथे आपल्याला साधा फोटो घेतलेला आहे. साधा फोटो घेतल्यानंतर मग आपल्याला ॲडिशनल इन्फॉर्मेशन भरायची आहे लाभार्थ्याची. तर तिथे लिहिलेलं येणार आपल्याला do you have mobile number. तर इथे आपल्याला नोवर क्लिक करायचं आहे. एस किंवा नो असं दोन ऑप्शन येणार, तर आपल्याला इथे नोवर क्लिक करायचं आहे. तर नोवर क्लिक केल्यानंतर मग आपल्याला परत रिलेशन विथ फॅमिली हेड म्हणजे तुमचं फॅमिलीचं आणि त्या लाभार्थ्याचं रिलेशन काय आहे. परत एकदा इथे आपला हा कॅमेरा ओपन झालेला आहे, वेब कॅमेरा, आणि इथे आपण साधा कॅमेऱ्यातून लाभार्थ्याचा फोटो काढत आहोत. तर फोटो इथे आपल्याला डोळे बंद चालू न करता साधा फोटो घ्यायचा आहे. पहिल्या ठिकाणी आपण डोळे चालू बंद करून फोटो घेतला, या ठिकाणी आपल्याला साधा फोटो घ्यायचा आहे. आणि साधा फोटो घेतल्यानंतर इथे ॲडिशनल इन्फॉर्मेशन येणार, तर तिथे लिहिलं येणार do you have mobile number. तर आपल्याला इथे नो मोबाईल नोवर क्लिक करायचा आहे, एसवर क्लिक नाही करायचं आहे. नोवर क्लिक केल्यानंतर मग आपल्याला रिलेशन विथ फॅमिली हेड म्हणजे तुमचं जे फॅमिली हेड आहे त्यांच्यासोबत तुमचं नातं काय आहे, मुलगी आहे, पत्नी आहे, मुलगा आहे, ते तुम्हाला तिथे टाकायचं आहे. त्याच्यानंतर इयर ऑफ बर्थ म्हणजे तुमची जन्मतारीख, वर्ष काय आहे तुमच्या जन्मतारीखचं, तर इथे जे काही वर्ष असेल, 10 असेल, 12 असेल, 13 असेल तुमच्या आधार कार्डनुसार ते तुम्हाला इथे लिहून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर तुमच्या गावचा पिनकोड इथे तुम्हाला टाकायचा आहे. जो काही तुमच्या गावचा पिनकोड असेल तो इथे फिलअप करायचा आहे. त्याच्यानंतर स्टेट तर आपण आधी महाराष्ट्र टाकलं असल्यामुळे ते महाराष्ट्र ऑलरेडी तिथे तुम्हाला दिसणार आहे. त्याच्यानंतर डिस्ट्रिक्ट टाकून घ्यायचं आहे, तुमचा जिल्हा कोणता आहे ते टाकायचं आहे. तर इथे आपण जिल्हा टाकून घ्यायचा आहे. त्याच्यानंतर आपल्याला रुरल आणि तर आपल्याला इथे रुरलवर जे आहे आपलं ग्रामीण भागातलं काढणं आहे, त्याच्यामुळे आपल्याला रुरलवर क्लिक करायचं आहे. त्याच्यानंतर आपल्याला सब डिस्ट्रिक्ट टाकून घ्यायचा आहे, जो आपला तालुका असेल तो टाकायचा आहे. तुमचा जो तालुका असेल, तुम्ही ज्या तालुक्यातून काढत आहे, ज्या जिल्ह्यातून काढत आहे ते तुम्हाला तिथे टाकायचं आहे. त्याच्यानंतर तुमचं विलेज आहे, विलेजवर क्लिक केल्यानंतर तुमचं जे गाव आहे त्या गावाचं नाव तुम्हाला तिथे टाकून घ्यायचं आहे. तुमचं गाव कोणतं आहे त्या गावाचं नाव तुम्हाला तिथे दिसेल आणि विलेजवर क्लिक केल्यानंतर तुम्हाला तुमच्या गावाचं नाव दिसेल आणि तुमच्या गावाचं नाव तुम्हाला तिथे टाकून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर समोर एक निळं बटन ओपन होणार आणि निळे बटन तुम्ही जेव्हा तुमच्या गावाचं नाव टाकून घ्याल तेव्हा निळं बटन ओपन होणार आणि निळं बटन ओपन झाल्यानंतर त्यावर सबमिट लिहिलेलं राहणार आणि ते सबमिट तुम्हाला तिथे सबमिटवर क्लिक केल्यानंतर तुमची KYC जी आहे ती होणार. तर अशा प्रकारे हे बघा, गावाचं नाव लिहिल्यानंतर इथे सबमिटचं बटन जे आहे ते ओपन झालेलं आहे आणि या सबमिटच्या निळ्या बटनवर आपल्याला क्लिक करायचं आहे. या सबमिटच्या निळ्या बटनवर क्लिक केल्यानंतर इथे बघा तुम्ही प्रोसेस सुरू झालेली आहे आणि ही प्रोसेस झाल्यानंतर आपली do eKYC जी आहे, do eKYC ती पूर्ण होणार आहे. हे बघा, इथे आपली KYC पूर्ण कंप्लीट झालेली आहे. हा जो इथे रेफरन्स नंबर आहे तो आपण लाभार्थ्याचं नाव आणि हा रेफरन्स नंबर लिहून ठेवायचा किंवा स्क्रीनशॉट पण काढून ठेवायचा. स्क्रीनशॉट तर आपण काढून ठेवायचा का आपण स्क्रीनशॉट डिलीट मारू शकतो आपण, पण ज्याचा आपण केलेला आहे त्याच्या नावासमोर हा जो रेफरन्स नंबर आहे तो लिहून घ्यायचा आणि इथे हे जे निळ्या अक्षरामध्ये दिसत आहे KEY याच्यावर क्लिक करायचं, म्हणजे आपली ही KYC जी आहे ती कंप्लीट झालेली आहे. अशा प्रकारे आपल्याला अगदी सोप्या भाषेमध्ये आणि अगदी सहज समजेल अशा पद्धतीने हा व्हिडिओ आहे आणि तुम्हाला अगदी सोप्या पद्धतीने आयुष्यमान भारत जे आहे त्याचं गोल्डन कार्ड काढता येणार आहे. आणि याच्यानंतर इथे आपल्याला परत क्लिक केल्यानंतर त्याच लाभार्थ्याच्या आपण परत ज्या लाभार्थ्यापासून आपण सुरुवात केली होती त्याच आपण त्याच्याच जी फाईल आहे ती ओपन होते आणि त्याच्या घरचं जर दुसरं व्हायचं असेल, KYC व्हायची असेल तर त्याचीसुद्धा KYC आपल्याला तिथूनच करता येते. तर अशा प्रकारे हा जो व्हिडिओ आहे आजचा की आयुष्यमान भारतची do eKYC कशी करायची, eKYC कशी करायची, तर अगदी सोप्या भाषेमध्ये सांगितलं आहे आणि तुम्ही न चुकता करू शकता की कोणती पण आशाताई आहे तर ती हे KYC करू शकणार आहे, गोल्डन कार्ड काढू शकणार आहे स्वतः. तर आजचा व्हिडिओ आपण इथेच समाप्त करूया. परत भेटू उद्याच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्व आशाताई.